आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कर्जत तालुक्यातल्या शेलू बेडीसगाव इथल्या वाघिणीची वाडी हा एक अत्यंत दुर्गम भाग आहे. या वाडीत रस्त्याच्या अभावामुळे इथल्या नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागायचं. रस्त्याची सुविधा नसल्यामुळे गावकऱ्यांना मुख्य रस्त्याशी जोडणारा मार्ग उपलब्ध नव्हता, ज्यामुळे शाळेतल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी मोठा त्रास व्हायचा. आरोग्य सेवांसाठी रुग्णालयात पोहोचणं देखील एक मोठं आव्हान बनलं होतं. तसंच बाजारपेठेत जाणं, सरकारी सेवांचा लाभ घेणं आणि इतर मूलभूत सुविधांसाठी गावकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. अशा परिस्थितीत रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष Sudhakar ghare यांनी पुढाकार घेत या वाडीसाठी रस्ता मंजूर करून घेतलाय. आज या रस्त्याचं भूमिपूजन पार पडलं, ज्यामुळे या वाडीतल्या नागरिकांना आता मुख्य रस्त्याशी जोडणारा महत्त्वपूर्ण मार्ग मिळणार आहे. दरम्यान या अगोदर देखील Sudhakar ghare यांनी या वाडीतल्या पाण्याच्या समस्या मार्गी लावत इथे पाईपलाईनद्वारे पाणी पुरवठा करून दिला आहे. आता या रस्त्यामुळे केवळ इथल्या नागरिकांच्या जीवनमानात सुधारणा होणार नाही, तर इथल्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी होत असलेल्या अडचणी देखील कमी होणार आहेत. आरोग्य सुविधांची उपलब्धता वाढेल आणि गावातल्या इतर सोयी सुविधांमध्ये सुधारणा होण्यास मदत होणार आहे. Sudhakar ghare यांनी तालुक्यातल्या अनेक दुर्गम भागातल्या वाड्यांना रस्त्यांची सुविधा करून दिली आहे आणि त्यात आता वाघिणी वाडीचं नाव देखील जोडलं जाणार आहे. त्यांच्या या प्रयत्नामुळे या वाड्यांच्या विकासाला नवी दिशा मिळाल्याने गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. दरम्यान यावेळी बोलताना Sudhakar ghare यांनी विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर देखील टोलेबाजी केल्याचं पाहायला मिळालं.
आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इतका तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर रोहन मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वाघिणीची वाडी स्वतंत्र झाली. 76-77 वर्ष झाली देश स्वतंत्र, परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता. 3 वर्षापूर्वी मला ते भेटले, मला सांगितलं भाऊ आम्हाला पाणी नाही, बरोबर का? मी मला वाटतं बदलापूर अंबरनाथवरून घरी चाललो होतो, मला त्यांनी वाघिणीला अडवलं, बरोबर आठवतं तुम्हाला? 3 वर्षापूर्वी मला वाघिणीला अडवलं भाई त्यांनी, हो आम्हाला पाणी प्यायला नाही, असंच टाइम होता मला वाटतं कधी एप्रिलचा वगैरे. मला वाटतं आम्हाला पाणी नाही, म्हणजे काय केलं तर होईल, नाही खाली बोरिंग बरोबर परत पाईपलाईन नेली पाहिजे. त्यांना सांगितलं उद्याच मी माणूस पाठवतो. 2 दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली. 8 दिवस झाले ती पाईपलाईन कुणी चालून टाकली.
परत ते आले, परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली, बरोबर ना? ते अजून परत चालू आहे. म्हणजे आपण या गावासाठी, या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो. जसं मंगल शेट्टी सांगितलं, रमेशनी सांगितलं, इथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, लालू असेल, सुरेश असेल, सर्व मंडळी असतील, यांनी सर्वांनी सांगितलं का या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे. आपण शाळेची कामं केली, आंतरिक रस्ते झाले पाहिजे, रस्त्याचे काम केलं. त्या पद्धतीने आता सर्वात महत्वाचं काम होतं ते वाघिणीवाडीच्या रस्त्याचा आपला 3-2चा प्रस्ताव पास करून तो रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे. 3-2चा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होतंय. यासारखी आनंदाची गोष्ट आपल्याकडे कुठली नसेल. मला मागच्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदर सगळी मंडळी आली, भाऊ आमच्या गावातले मंडळी म्हणतात का फक्त वाट बघा तुमचा रस्ता कसा होतोय तो, बोलले होते ना तुम्हाला. मी बोललो त्यांना, म्हणा तुम्ही वाटच बघा, रस्ता 100% होईल. आज त्यांना तुम्हाला हक्काने सांगता येईल का आमच्या रस्त्याचं काम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण सुद्धा होईल, असं या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. मी आपल्याला सांगतो, सुरुवातीला आम्ही स्टेशन ठाकूरचा प्रस्ताव पास केला, तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं. त्यानंतर मला बेकरीवाडी आमची विसरलं सांगायला थोडं, बेकरीवाडीचा रस्ता होता, त्याचा माहिती 3-2चा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण बेकरीवाडीवर घेऊन ठेवला. बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची खाण्याची वाडी, खाण्याच्या वाडीचा 3-2चा प्रस्ताव पास केला, तोही रस्ता आपण करून केला. त्यानंतर खालापूर तालुक्यामधील गोळे चिंचोली, तोही आता फायनल स्टेजला आहे, तोही रस्ता मंजूर झाला. आणि आता हा 5वा 6वा प्रपोजल आपण केलंय, या सुद्धा रस्त्याचं काम सर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो. त्या पद्धतीने आपण जेव्हा या आदिवासी वाड्यांचं मी कायम सांगत आलो, त्या या तालुक्यामधील ज्या आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे, यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करील आणि हे माझे प्रयत्न शेवटपर्यंत असतील असं या ठिकाणी आपल्या सर्वांना शब्द देतो. मी मागच्या वर्षी ह्याच नाल्यामध्ये मला यांनी दाखवायला आणलं होतं, वही पूर झाला होता, महापूर झाला होता, परंतु 15-15 दिवस विद्यार्थी खाली शाळेसाठी शिक्षणासाठी येऊ शकत नव्हती, कारण हा पूल त्यांना, हा नाळा त्यांना ओव्हरटेक करता येत नव्हता, नाळा त्यांना क्रॉस करता येत नव्हता. मग आम्ही तेवढा शब्द दिला होता का बाबा हा रस्ता आपण मंजूर करून घेऊ, हा नाळा करून घेऊ. पण कोणीतरी असं मध्येच आम्ही काम बोलत असताना एक कोणतरी फाईल घेऊन आला, नाही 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 हे असा असा माणूस करणार नाही, आमदार साहेब करणार आहेत. म्हणलं पहिली संधी आमदार साहेबांनी तुमच्या, बरोबर ना, असं झालं होतं ना. मग आपण तो 2-3 महिने थांबलो, त्यांचा होत नाही म्हणून पुन्हा आपण सर हातामध्ये घेतला आणि आज आपल्या ह्या रस्त्याचं भूमिपूजन झालंय. मला वाटतंय लवकरच आपण उद्घाटनासाठी सर्व मंडळी सरपंच येऊ आणि मोठ्या उत्साहात याच्या डबल ताकदीने आणि आपल्या तालुक्यामधले सर्व आदिवासी समाजाची मंडळी या उद्घाटनाला प्रश्न आले पाहिजेत, माणूस जिल्ह्यातले काही कार्यकर्ते आले पाहिजेत, अशा हिशोबाने आपण काम करू आणि हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण होईल.